बातमी आहे जुन्नर येथून. सावरगाव कुसूर जिल्हा परिषद गटातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार गुलाब पारखे यांनी बुधवार दिनांक 21 जानेवारी 2026 रोजी मोठे शक्ती प्रदर्शन करत पंचायत समिती कार्यालय जुन्नर येथे अर्ज दाखल केला. सोबतच सावरगाव पंचायत समिती गणाचे आघाडीचे अधिकृत उमेदवार महादेव बाळसराफ आणि कुसूर पंचायत समिती गणाचे आघाडीचे अधिकृत उमेदवार अमित ढोले यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज भरला. जुन्नर शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांचे अश्वारूढ स्मारक, पाच रस्ता येथे महाराजांना वंदन करून आघाडीच्या तीनही उमेदवारांच्या शक्ती प्रदर्शन पदयात्रेला सुरुवात झाली. ढोलताशांच्या गजरात शेकडो कार्यकर्त्यांसह गुलाब पारखे यांच्यासह महादेव बाळसराफ व अमित ढोले यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला. आमचे प्रतिनिधी लक्ष्मण दातखे यांनी उमेदवार गुलाब पारखे व महादेव बाळसराफ यांच्याशी केलेली बातचीत.
नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहतायत LDTV Marathi. LDTV मराठीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. खरं तर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. आज 21 जानेवारी आहे आणि उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आजचा खरं तर शेवटचा दिवस आहे. या ठिकाणी जुन्नर विधानसभेचे संपर्क प्रमुख माननीय बामणे साहेब माझ्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहे. या ठिकाणी तुमच्या आघाडीचे अधिकृत उमेदवार गुलाबशेठ पारखे आणि सोबत दोन पंचायत समिती गणाच्या उमेदवारांनी आता उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. काय विश्वास आहे?
एक आमचे गुलाबशेठ पारखे प्रथमतः त्यांचं याच्यामध्ये त्यांनी जो निवडणुकीला उभे राहिले त्याच्यामुळे पक्षातर्फे त्यांचं प्रथमतः स्वागत करतो. विद्यमान जिल्हा परिषद सदस्य होते आणि विद्यमान जिल्हा परिषद सदस्य असताना त्यांनी आतापर्यंत पक्षाशी आणि त्यांच्या पक्षाशी एक एक एकवटले आहेत आणि एक संघ राहिलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचा जो जिल्हा परिषद गट आहे त्याच्यात ते सतत त्यांचं काम आणि ते करत राहिले, लोकांच्या सानिध्यात राहिले आणि चांगल्या प्रकारचं काम आहे आणि लोक आग्रहास्तव त्यांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे.
काय आहे, तीनही पक्ष एकत्र येऊन आघाडी केली आहे, काय फायदा होईल का, कसं पाहता?
कसं होत आहे की शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पहिल्यांदा हे दोन महाविकास आघाडीचे होते आणि महाविकास आघाडीच्या याच्यानंतर काय झालंय की शरदचंद्र पवार गटाने किंवा पवार साहेबांनी घड्याळ हे चिन्ह आणि अजित पवार गट पण एकत्र केला आहे आणि त्यांनी दिलेल्या सूचनेचा आधार करून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांनी पण जिल्हा परिषद गट जो सावरगाव असेल किंवा जुन्नर विधानसभेतले जे काही आमचे गट असतील त्याच्यावरती आम्ही त्यांच्याबरोबर ती महाविकास आघाडी केली.
खरं तर आघाडी व्हावी याच्यासाठी वरिष्ठ नेत्यांनी त्या ठिकाणी आदेश दिले की स्थानिक पातळीच्या नेत्यांनी पुढाकार घेऊन आघाडी केली, काय नेमकं घडलं?
नाही, काही आम्ही ज्यावेळेला सन्माननीय आपले खासदार कोल्हे साहेब, नंतर इथले आमदार अतुल बेनके साहेब, आमचे सचिनजी आयर साहेब पुणे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आमदार यांच्या बोलणी झाल्यानंतर मग मी एक संपर्क प्रमुख म्हणून ह्या पक्षाशी हे करण्यासाठी संपूर्ण यंत्रणा राबवली आणि त्याच्यामध्ये आमचं जे ठरलं त्याप्रमाणे आम्ही चाललोय.
खरं तर ढोले साहेब, कुसूर गणातील पंचायत समिती गणातील येणारे एक महत्वाचं गाव आणि मोठं गाव आहे, काय परिस्थिती आहे?
येणेरे हे गाव मोठं जरी असलं तरी आज गुलाब सेठनी तिथं 8 वर्षामध्ये एवढा विकास केलेला आहे. त्याशिवाय गोरगरिबांना न्याय देणारा, अडचणीला धावून येणारा, आपल्या आजारामध्ये मदत करणारा असा एकमेव नेता या सावरगाव कुसूर गणाला, पहिला सावरगाव ढालेवाडी गणाला लाभला होता, तो आता सावरगाव कुसूर गणाला लाभलेला आहे. येणेर हे जवळजवळ 75% मशालीला मतदान होईल एवढं मी सांगतो.
खरं तर उमेदवार स्वतः आहेत गुलाब शेठ, त्यांच्याशी बातचीत करूयात. LDTV मराठीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे.
खरं तर घडामोडी घडल्या, कधी घड्याळाचा विचार, कधी मशालीवरती ठाम, तर वेगवेगळे मध्यंतरी पुलाखालून वाहून गेलेलं आहे पाणी. काय आताची परिस्थिती ही काय आहे? कारण तुमची आघाडी झालेली आहे, कसं वातावरण एकंदरीत सावरगाव कुसूर जिल्हा परिषद गटात?
दातखिळे साहेब, सावरगाव कुसूर या गटामध्ये नक्कीच हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि शिवसेनेचा बालेकिल्लाच राहणार आहे, हे मी आडवा सांगतो तुम्हाला. नक्की शिवसेनेचा उमेदवार विजय होईल एवढी आपल्या शाश्वत इथून थांबतो. जय जय महाराष्ट्र.
नाही गुलाब शेठ, खरं तर आपल्याला बोलायचंय थोडंसं एक दोन तीन महत्वाच्या प्रश्नांवरती, कारण तुम्ही उमेदवार आहात. ही लढत कशी राहील? कारण की आशाताई विरुद्ध गुलाब शेठ आणि बाकी काही घटक पक्षाचे उमेदवार त्या ठिकाणी मैदानामध्ये आहेत. कसं पाहता?
आता आशाताई बुचके या बीजेपी भारतीय जनता पार्टीकडनं आहेत, मी उबाठा गटाकडनं, शिवसेना गटाकडनं नाही. असो, ही मायबाप जनता ठरवेल कोणा निवडून द्यायचं, कोणा गरीब असू द्यायचे. ते आज कसं सांगू शकतो आपण कोण निवडून येणार, कोण थांबणार म्हणून.
खरं तर जिल्हा परिषदेची निवडणूक आता जरी लागलेली असली तरी गेली अनेक वर्षांपासून तुम्ही जे उमेदवार आहे ते त्या ठिकाणी मतदारसंघ पिंजून काढतायत, जो काय आपला गट आहे. कशा पद्धतीचं वातावरण आहे, लोकांचा कसा प्रतिसाद मिळतो?
वातावरण एकदम उबाठा गटाला चांगलं वातावरण आहे आणि त्यात आता घड्याळ संगतीला आले, तुतारी संगतीला आलेली आहे, आठवले गट संगतीला आहे, त्यामुळं काही अवघड जाणार नाही.
गुलाब शेठचं पारडं जड राहू शकतं?
हे आता मायबाप जनता ठरवणार आहे, मी नाही ठरवणार ते.
नक्की राहू शकतो.
एक महत्वाचा प्रश्न विचारायचा आहे की कोणतीही निवडणूक असो, विधानसभेची असो, लोकसभेची असो किंवा ग्रामपंचायतची असो, ही सावरगाव कुसूर जिल्हा परिषद गटातली निवडणूक होत असताना तुम्ही उमेदवार म्हणून कोणत्या मुद्द्यांवरती या निवडणुकीला सामोरे जाणार आहे की तेच मुद्दे असतील, नळ, पाणी, गटार, रस्ते, की याच्या पलीकडे जाऊन काही वेगळं विजन असणार आहे?
नक्कीच नागरिकांना ज्या उपाययोजना लागतात, पाणी, शाळा, शौचालय प्लस दशक्रिया घाट, याच्याकडे बारकाईने मी लक्ष देईन आणि नक्कीच मतदारसंघाचा आणखीन याच्या चांगला विकास केल्याशिवाय मी राहणार नाही एवढी शाश्वती देऊन थांबतो.
काशीद साहेब, काय सांगाल?
जिल्हा परिषदची निवडणूक आता उमेदवारी अर्ज भरून झाले, आता जनतेमध्ये जायचं आणि जनतेकडे कौल मागायचा, याच्या पलीकडे काय?
काय चिंचोली गावात कसं काय वातावरण आहे?
आता गाव आहे चिंचोली, मोठं गाव आहे, सर्व धर्मीय लोक तिथं आहेत. गुलाब शेठ एक जनसामान्यामध्ये चांगलं नेतृत्व आहे, त्याच्यामुळं त्यांना फायदा होईल.
काय गुलाब शेठच्या कोणत्या जमेच्या बाजू ठरतील निवडणूक?
गुलाब शेठच्या जमेच्या बाजू अख्ख्या तालुक्याला माहिती आहेत. गुलाब शेठ मितभाषी आहेत, कमी बोलतात, चांगलं काम करतात, चांगले शेतकरी आहेत, उद्योजक आहेत आणि ते कधी भांडत नाहीत कोणाशी. त्याची जमेची बाजू आहे.
गोरडे साहेब, खरं तर गुलाब शेठच्या सोबत तुम्ही सावलीप्रमाणे असता, जिथे गुलाब शेठ तिथं तुम्ही असता. काय कसं वातावरण आहे?
नाही, वातावरण एकदम चांगलं आहे. निश्चित रूपानं सर्वसामान्य सावरगाव कुसूर या गटातील सर्व जनतेला एक आपली मायबाप जनता असं समजून त्या जनतेच्या विकासासाठी आणि जनतेच्या पायाभूत सोयीसुविधांसाठी अविरत 2017 ते 2026 हे काम केलेलं संपूर्ण तालुक्यात समोर आहे आणि त्याचाच निश्चित रूपानं फार मोठा फायदा आमच्या या तिन्ही उमेदवारांना निश्चित होईल. आणि मी या ठिकाणी आवर्जून सांगतो की 5 तारखेनंतरचा गुलाल आम्ही आघाडीच उधळू असा आत्मविश्वास आमच्या गटातील सर्व जनतेला आहे.
खरं तर सावरगाव पंचायत समिती गणातलं महत्वाचं गाव म्हणजे सावरगाव. इथूनच बाळसराफ दादांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. काय फायदा होऊ शकतो?
सावरगाव हे त्या त्या दृष्टीनं त्या गटातील एक मोठं गाव आणि त्या मोठ्या गावातील त्या गावाचं अतिशय समर्पक असं नेतृत्व करणारा उमेदवार महादेव भागोजी बाळसराफ यांच्या निमित्तानं आम्हाला लाभला आहे. सहकारावर फार मोठी पकड आणि जनतेवर असलेलं प्रेम आणि सावरगाव आणि सावरगावच्या पंचक्रोशीतील तमाम मायबाप जनतेच्या सुखात, दुःखात, आनंदात, धर्माच्या कारणात अतिशय हिरिरीनं भाग घेणारा हा माणूस अतिशय चांगल्या प्रकारच्या मतांनी निश्चित रूपाने येईल आणि पहिल्या फेरीतच जवळजवळ गटातील सर्व मायबाप जनता ह्या तिन्ही उमेदवारांच्या पाठीमागं भरभक्कम उभी आहे. आशीर्वाद भरभक्कम दिलेले आहेत. त्यामुळं विजय आम्हाला काही अवघड नाही. निश्चित रूपानं तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे 5 तारखेनंतरचा गुलाल निश्चित रूपानं महाविकास आघाडीच उधळेल.
निवडणुकीला सामोरं जात आहेत, काय विजन डोळ्यासमोर ठेवलंय आणि ही लढत कशी होईल?
विजन असं ठेवलेलं आहे. आमचा 15 वर्ष झालं मीना खोऱ्याचा पाण्याचा प्रश्न आहे. आम्ही बऱ्याच वेळा तो तडीस नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही त्याकरता आंदोलनं केली, उपोषणं केली, परंतु यश आलं नाही. मी आता स्वतःहून या पंचायत समिती गणामध्ये उडी घेतलेली आहे आणि तो एक प्रश्न मी मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि शेतकऱ्यांची टोमॅटो ज्यावेळी मंदी असतात त्यावेळी आपल्या आपल्या नारायणगावमध्ये चांगली मार्केट कमिटी आहे, परंतु तिथं जो काही त्याच्यावर जर प्रक्रिया करणारा जर उद्योग जर आणायचा असेल तर मी तो फार मोठ्या प्रमाणात भाग घेऊन ती प्रक्रिया राबवण्याचा प्रयत्न करणार आहे.
राजने साहेब, आघाडी झाली आहे, राष्ट्रवादीचं कसं पाठिंबा राहणार आहे?
आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची आघाडी झाली. हा अतिशय चांगला योगायोग जुळून आला आहे आणि खऱ्या अर्थानं गटाच्या बाबतीत जर म्हटलं तर आदरणीय गुलाबशेठ पारखे यांचं या गटामध्ये मानणारा फार मोठा वर्ग आहे आणि त्यात राष्ट्रवादी पक्षाची अजून भर पडली आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं हे तिन्ही उमेदवार कार्यक्षम आहेत. वेळ प्रसंगी गुलाबशेठ आपली पदरमोड करून जी विकासाची कामं असतील ते नेहमी करण्यामध्ये त्यांचा महत्त्वाचा असा भाग असतो आणि म्हणून लोक त्यांच्या पाठीमागे आहेत, पक्षही त्यांच्या मागे आहे आणि आमचा राष्ट्रवादी पक्षसुद्धा त्यांच्या मागे आहे.
खरं तर आघाडीच करायची होती, तर मग पारखे साहेब घड्याळाकडून लढायला इच्छुक होते का? मग असं झालं नाही?
तो प्रयत्न चालू होता, हरकत नाही, तरी सुद्धा अजून दुग्ध शर्करा योग आला का घड्याळ म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, पवार साहेबांचा तुतारीचा पक्ष आणि त्यांचा स्वतःचा उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष, ही तिन्ही एकत्र आल्यामुळं हा दुग्ध शर्करा योग जुळून आला आणि अजून चांगली परिस्थिती निर्माण झाली आहे.
खरं तर आघाडीचा निर्णय स्थानिक नेत्यांचा की वरिष्ठ पातळीवर?
वरिष्ठ पातळीवरचा सुद्धा नेत्यांचा आहे आणि स्थानिकांनी पण त्या निर्णयाला दुजोरा देऊन अतिशय चांगल्या पद्धतीने तालुक्यामध्ये हा योग जुळून आलेला आहे.
लोक आहेत माझ्यासोबत, बातचीत करूयात. कशा पद्धतीचं वातावरण आहे?
या ठिकाणी मशालीवरती जेवढे काही उमेदवार उभे आहेत ते नक्कीच बहुमताने विजयी होतील, याच्यात आमच्या मनात कोणतीही शंका नाही आहे.
काय तरुणांमध्ये काय उत्साह दिसून येतो?
तरुणांमध्ये उत्साह असा आहे की आता गुलाब शेठ यांचं जे मशाल चिन्ह आहे ते घरोघरी पोहोचवण्याचं काम आता तरुण पोरं करत आहेत आणि गुलाब शेठ जे पद्धतीने सर्व समाजाला धरून सहकार्याची भावना ठेवतात, त्यामुळे गुलाब शेठचा विजय तर होणारच आहे, याच्यात कोणतीही तरुणांमध्ये शंका नाही आहे.
खरं तर विरोधी मातब्बर उमेदवारांचं सुद्धा आव्हान राहणार, त्याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, विरोधी मातबर उमेदवार हे ते पण जिंकायसाठीच लढतात, पण गुलाब शेटनी केलेलं काम, जे 5 वर्ष सत्तेत असताना केलेलं काम आणि नंतर जे काही वर्ष जी गेली त्याच्यात पण जे सातत्य ठेवलं त्यांनी काम करून, त्याच्यामुळे त्यांना कोणत्याही विजयाला अडचण येणार नाही, ही आम्हाला खात्री आहे.
खरं तर विकी भाऊंनी एक 2-3 दिवसापूर्वी म्हटलं होतं, गुलाब शेठ असेल, संतोष दादा असतील किंवा आशाताई असेल, मैत्रीपूर्ण लढत. खरंच मैत्रीपूर्ण की अटीतटीची होईल, काय वाटतं?
नाही, अटीतटीची लढत आहे ही, मैत्रीपूर्ण लढत नाही होणार, अटीतटीचीच होणार आहे. पण याच्यात गुलाब शेठचं पारडं नक्कीच जड असेल एवढे आम्हाला खात्री आहे.
पारखे साहेब, काय विश्वास वाटतो 7 तारखेला निकाल आहे?
दातखिळे साहेब, आज तीन पक्षाची जी आघाडी इथे झालेली आहे त्या माध्यमातून आज शेवटचा दिवस फॉर्म भरण्याचा आणि या फॉर्म भरण्याच्या दिवशी आपण बघितलं तर एक भव्य रॅली आणि रॅलीमध्ये असंख्य कार्यकर्त्यांच्या साथीने आज गुलाब शेठ यांचा अर्ज आणि दोन्ही पंचायत समिती गणाचे जे उमेदवार आहेत, महादेव शेठ बाळसराफ असतील किंवा अमित शेठ ढोले असतील, यांचा फॉर्म आत्ताच भरून झालेला आहे आणि एक चांगलं वातावरण निर्मिती झालेली आहे आणि एक गेल्या 15 दिवसाची मरगळ आहे ती झटकून प्रत्येक कार्यकर्ता निवडणुकीच्या माध्यमातून आज ही निवडणूक जिंकण्याच्या तयारीने या मैदानात उतरलेला आहे. आणि निश्चितपणे म्हणजे आता सांगणं बरोबर नाही, परंतु गुलाब शेठ आमचे बंधू निश्चितपणे भरघोस मताने या सावरगाव कुसूर गटामध्ये विजयी होतील याची मला खात्री आहे.
खरं तर याच्या आधीच्या निवडणुकांमध्ये निवडणुकीच्या निमित्ताने तुम्ही भाऊ एकमेकाच्या समोर आलेला होतात, पण आता पक्षाचं राजकारण पक्षीय पातळीवरती ठीक आहे, पण तुम्ही दोघं भाऊ एकत्र आलात, काय फायदा होईल?
नाही, निश्चितपणे गुलाब शेठ यांनी 8 वर्ष जिल्हा परिषद सदस्य असताना आणि त्याच्यानंतरही सातत्याने या गटामध्ये संपर्क ठेवलेला आहे, अडीनडीची लोकांची कामं केलेली आहेत आणि मी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून 8 वर्ष या जिल्हा परिषद गटामध्ये जे शक्य आहे ते पक्षाच्या माध्यमातून काम करण्याचा आणि अतुल शेठच्या माध्यमातून निधी आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं आम्ही एकमेकांच्या साथीने या सावरगाव कुसूर गटामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने लढत देऊ आणि ही लढत आम्ही जिंकण्याचा निश्चित प्रयत्न करू किंवा आम्हाला खात्री आहे की ही निवड आम्ही जिंकू.
खरं तर अरुण शेठ पारखे हे वेगवेगळ्या महत्वाच्या संस्थांवरती कार्यरत आहेत. गुलाब शेठ दुसऱ्यांदा निवडणुकीला सामोरे जात आहेत. कशी तुमची रणनीती असणार आहे?
नाही, आम्ही कसं आहे की प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते आहेत, मग त्या कार्यकर्त्यांना योग्य असं नियोजन करून व्यवस्थित सूचना देऊन मतदारापर्यंत पोहोचवण्याचं जी निशाणी, जी उमेदवाराची निशाणी आहे ती निशाणी, जी मशाल आहे ती मशाल निशाणी घरोघर पोचलेली आहे आणि अजून ताकदीने ती पोहोचवण्याचा निश्चित आम्ही प्रयत्न करू.
बन्सी सेठ चतुर आहेत माझ्यासोबत, एक शिवसेनेचे खंदे कार्यकर्ते, कट्टर म्हणून ओळखले जातात. काय वातावरण आहे तुमच्या
वरच्या पट्ट्यात वातावरण दुरंगी लढत होणार आहे तिथं आणि आज तरी सांगू शकत नाही, परंतु चांगली टफची त्या ठिकाणी निवडणूक होईल आणि जनतेला ज्या पद्धतीनं अपेक्षित आहे त्या पद्धतीनं निकाल हाती येतील.
वातावरण काय?
वातावरण आता तरी चांगलं आहे, म्हणजे नेमकी निकाल कशा पद्धतीने लागतील हे ते 4 दिवसामध्ये त्याच्यावरती बोलता येईल. आज तर त्याच्यावरती काय बोलता येणार नाही.
खरं तर 3 पक्ष एकत्र येऊन आघाडी नाव दिलेलं आहे, खरं तर सोबर नाव आहे, पण मनापासून तितकेच कार्यकर्ते काम करतील काय विश्वास वाटतो?
मनापासून तर केलंच पाहिजे. वरिष्ठ लेवलला ज्या टायमाला या पद्धतीच्या घडामोडी होत्यात त्या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच त्या केल्या जातात. म्हणून वर जे पद्धतीनं निर्णय झाला तोच निर्णय तळागाळापर्यंत गेला पाहिजे, कार्यकर्त्यांनी ते स्वीकारलं पाहिजे अशा मताचा मी आहे.
खरं तर तुर्तास आपण इथेच थांबणार आहोत. या ठिकाणी गुलाब शेठ असतील किंवा अनेक शिवसेनेचे असतील, राष्ट्रवादीचे असतील पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याशी बातचीत केलेली आहे. त्या सगळ्यांनी येणाऱ्या 7 फेब्रुवारीच्या निकालाचा अर्थातच विजयाचा विश्वास त्या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट समीक्षा गुलबसह मी लक्ष्मण दातखळे, LDTV Marathi, Junnar.